आता शेळ्या घ्यायच्या का पाटी घ्यायच्या हे आपल्यावरती डिपेंड आहे. म्हणजे आपल्याला इन्कम कधी पाहिजे, म्हणजे एक 4 महिन्याची पाट आपण खरेदी केली तर त्याच्यानंतर 8 महिने आपल्याला सांभाळायला लागतात क्रॉसिंग करेपर्यंत. म्हणजे आपल्याला खरेदी केल्यापासून 8 महिने सांभाळायचं आणि आपण क्रॉस केल्यानंतर 5 महिन्याचा गाभण काळ, म्हणजे 8 आणि 5 13 महिने झालं.
8 महिने. 13 महिने.
13 महिने सांभाळलं आणि वेल्यानंतर अजून सर्वसाधारण 4 ते 5 महिने, म्हणजे सर्वसाधारण एक 17-18 महिने आपल्याला पाटी घेतल्यानंतर इन्कम होतो.
हं. हं, हं.
पण त्या ठिकाणी आपण कम्पेअर केलं शेळी पालन, आपण दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी घेतली आणि 2-3 महिन्याची जर गाभण शेळी घेतली तर सर्वसाधारण आपण उदाहरण घेऊया 3 महिन्याची गाभण शेळी, 5 महिन्याचा गाभण काळ असतो, तर 2 महिने आपल्याला सांभाळावे लागतात आणि विल्यानंतर एक 3 महिने, म्हणजे आपण शेळ्या घेतल्यानंतर 5 महिन्यामध्ये आपल्याला इन्कम मिळतो.
3 महिने. इन्कम चालू.
पण पाटी घेतल्यानंतर 17-18 महिन्यानंतर इन्कम होतो.
तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की सुरुवात करताना शेळी पालन व्यवसायाला की पाटी घेऊन सुरुवात केली पाहिजे, म्हणजे लहान पाटरं घेऊन सुरुवात केली पाहिजे का शेळ्याच खरेदी करून सुरुवात केली पाहिजे?
आता शेळ्या घ्यायच्या का पाटी घ्यायच्या हे आपल्यावरती डिपेंड आहे. म्हणजे आपल्याला इन्कम कधी पाहिजे.
हं.
आता एक छोटंसं उदाहरण घेऊया आपण. पाटी खरेदी करताना एक 3-4 महिन्याच्या पाटी असतात कधी पण आपण खरेदी करतो, तर कधीही पाट आपण क्रॉस करताना 12 महिन्यानंतर क्रॉस करायला पाहिजे.
हो. बरोबर.
आपली खूप मोठी चूक होते की आपण 6 महिने 7 महिन्यानंतर पहिल्यांदा माझं आली लगेच क्रॉसिंग करतो, पण काय होतं तसं क्रॉस केल्यामुळे त्याची वाढ होत नाही, त्या पाठीची लांबी रुंदी त्याच्या अवयवाची वाढ होत नाही.
हं.
आणि क्रॉस केल्यानंतर सिंगल पिल्लू हो, कमी दूध देणं, लहान पिल्लू असं प्रॉब्लेम दिसून येतात.
हं, हं, हं. आणि पिल्लू पण कधी-कधी बारीक राहतं.
हा, बारीक राहतात. तर त्यासाठी तुम्ही 12 महिन्यानंतर क्रॉस केलं, अवयवाची गर्भाशयाच्या पिशवीची वाढ झालेली असते आणि त्याच्यामुळे पिल्लाची साईज जास्त, 2 पिल्ल होत दूध जास्त होऊ शकतं.
हं. हं, हं.
म्हणजे एक 4 महिन्याची पाट आपण खरेदी केली तर त्याच्यानंतर 8 महिने आपल्याला सांभाळायला लागतात क्रॉसिंग करेपर्यंत.
म्हणजे सुरुवातीचे 4 महिने.
हा, सुरुवातीला म्हणजे आपण खरेदी केली 4 महिन्याची पाट, 8-12 महिने, 12, हा 12 महिने टोटल वय होतं.
तिथून 8 महिने, म्हणजे 12 महिने, टोटल 12 महिने होते. हां.
म्हणजे आपल्याला खरेदी केल्यापासून 8 महिने सांभाळायचं आणि आपण क्रॉस केल्यानंतर 5 महिन्याचा गाभण काळ, म्हणजे 8 आणि 5 13 महिने झालं.
8 महिने. हं. 13 महिने.
13 महिने सांभाळलं आणि वेल्यानंतर अजून सर्वसाधारण 4 ते 5 महिने, म्हणजे सर्वसाधारण एक 17-18 महिने आपल्याला पाटी घेतल्यानंतर इन्कम होतो.
हं. हं, हं.
पण त्या ठिकाणी आपण कम्पेअर केलं शेळी पालन, आपण दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी घेतली आणि 2-3 महिन्याची जर गाभण शेळी घेतली तर सर्वसाधारण आपण उदाहरण घेऊया 3 महिन्याची गाभण शेळी, 5 महिन्याचा गाभण काळ असतो, तर 2 महिने आपल्याला सांभाळावे लागतात आणि विल्यानंतर एक 3 महिने, म्हणजे आपण शेळ्या घेतल्यानंतर 5 महिन्यामध्ये आपल्याला इन्कम मिळतो.
3 महिने. इन्कम चालू.
पण पाटी घेतल्यानंतर 17-18 महिन्यानंतर इन्कम होतो. आता त्या ठिकाणी विचार करा की आपण बँकेचं लोन घेतलेलं आहे कुठल्या, आणि आपण पाठीपासून सुरुवात केली आणि त्यांचं हप्ता आहे प्रत्येक महिन्याला आहे, 6 महिन्याला आहेत आणि आपला इन्कम होतो 15, 16, 18 महिन्यानंतर.
18 महिन्यानंतर.
मग तोपर्यंत कसं आपलं चलन फिरत राहणार?
बरोबर.
ह्याच्यामध्ये लय लोकांची गडबड होते. आता कधी खरेदी करताना लोक काय म्हणतात, आम्हाला शेळ्यांना पैसे लय जातात, आम्ही मग पाठी घेतो.
हं, हं, हं. आणि तिथे इन्कम पण बंद असतो आपलं.
हा, मग ते पुढचा ती चलनाचा नियोजन करत नाहीत.
हं, हं.
ऍक्च्युली आपल्याला कधी द्यायचे आहेत पैसे, तर हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुमचं जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला साईड बिझनेस आहे, आपण हे जे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत पाठीवरती पैसे ना, आपल्याला 1-2 वर्ष जरी नाही इन्कम झाला आणि तरी आपलं मग फायनान्शियली गणित व्यवस्थित चालतंय, दुसऱ्या व्यवसायातून ते पैसे आपण मॅनेज करू शकतो.
मॅनेज करू शकतो.
त्यावेळेस पाठी घेतल्या तरी काही अडचण येत नाही, कमी पैशामध्ये सुरुवात होते. पण आपण टोटली जर शेळ्यावरती डिपेंड असेल तर तुम्ही शेळ्या घेऊनच सुरुवात करणं गरजेचं आहे.
बरं, शेळ्या खरेदी करताना साधारण कितव्या वेताच्या शेळ्या खरेदी केल्या?
शेळ्या खरेदी करताना तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या घेणं गरजेचं आहे.
बरं.
लय म्हातारी पण शेळी घ्यायची नाही आणि पहिल्या वेताची शेळी घ्यायची नाही. दुसऱ्या तिसऱ्या वेताची जर घेतली तर तिचं काय आहे की प्रोडक्शन सायकल हे व्यवस्थित चालते. म्हणजे शेळी वेल्यानंतर म्हणजे थोडक्यात स्ट्रॉंग असते.
हं, हं.
तर शेळी वेल्यानंतर दूध भरपूर, गर्भाशयामध्ये पिल्लांचं वजन वाढ चांगली राहते आणि त्याच्यानंतर प्रोडक्शन सायकल म्हणजे टायमावरती माजावंही येते. काही काही म्हातारी शेळ्या वेल्यानंतर 6-6, 8-8 महिने माजावं येत नाही, त्यांची प्रोडक्शन एफिशियन्सी कमी झालेली असते. आणि पहिल्या वेताची पहिली पाठ जर आपण घेतली म्हणजे किंवा पहिल्या वेताची शेळी घेतली तर त्याला सिंगल पिल्लू हो, दूध कमी हो असं म्हणतात. दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळ्या घेणं गरजेचं आहे.
हं, हं. <clears throat> आता समजा आपण दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या घेतलेल्या आहेत. त्यांची वेण झाल्यानंतर ते किती महिन्यानंतर हे करतात, म्हणजे क्रॉसिंग करायला पाहिजे?
क्रॉसिंग करायला पाहिजे. हा, ह्याच्यामध्ये एक चूक होते आपली. तर आपण बऱ्यापैकी काय करतो तुम्हाला सांगतो, सगळीच लोक ह्यांचा आपला एक दृष्टिकोन असतोय की माझा आली का आपण क्रॉस केली का आपल्याला लवकर फायदा येतो, पण ती काही मशीन नाही.
बरोबर.
म्हणजे असं नाही की लगेच ते क्रॉस केलं लगेच ते विनर, अजून लगेच क्रॉस केलं, तर ते काय होतं की थोडा थोडा ट्रेस येत येत त्यांचं ते अवयवावरती वगैरे ते थोडस हे होत असतं. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, रेस्ट टाइम देणं गरजेचं आहे. कधी पण बघा, शेळी पालन व्यवसायामध्ये सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे शेळ्या टायमावरती माजाव येणं. हे सगळ्यात कॉम्प्लिकेटेड विषय आहे. कारण तुमचं नियोजन परफेक्ट असेल, चारा, खुराक, मेडिसिन सगळं नियोजन परफेक्ट असेल तरच शेळी टायमावरती माजाव येणार आहे. कशामध्ये कमतरता आहे, शेळीचं विकनेस भरून नाही तुम्हाला काढता आला तर तुमची शेळी लवकर माझावर येत नाही. 3-3, 4-4 महिने शेळ्या माझावरती येत नाहीत. तर हे नियोजन खूप महत्वाचं आहे शेळी पालन व्यवसायामध्ये. शेळी पहिल्यांदा माझावर आली, समजा आपण विचार करूया की तुमचं नियोजन आहे ते खूप चांगलं आहे आणि शेळी माझावर आली, सर्वसाधारण प्रत्येक 21 दिवसाला शेळी माझावर येते.
हं, हं.
21-21 दिवसाचा माझाची सायकल असते प्रत्येक 21-22 दिवसाला. तर 21व्या दिवशी शेळी माझावर आली तर तुम्ही 21व्या दिवशी शेळी क्रॉस करायची नाही, पहिला मास सोडून द्यायचा आणि पुढच्या माझाला क्रॉस करायचा.
पण कधी कधी असं दिसून येतंय की आपल्याकडच्या शेळ्या पहिल्यांदा 2 महिन्यानंतर माजाव येतात, पहिलाच माज दाखवतात.
हं, हं, हं.
तर त्यावेळेस मी असं म्हणेन की पहिल्या माजाला 2-3 महिन्यानंतर पहिल्या माजावर शेळी आली तर तुम्ही क्रॉस केली तरी काही अडचण नाही. पण 21व्या दिवशी जर ती माजाव आली तर तुम्ही क्रॉस करू नका, कारण तिची एनर्जी भरून निघलेली नसते, पुढच्या झीज भरून निघलेली नसते.
हां, शरीराची झीज भरून. हं, हं.
आणि ते काय होतंय की समजा ती माजाव आली आणि तुम्ही क्रॉस केली, पण ते विटॅमिन्स मिनरल सगळ्या कमतरता असते, ते स्त्री बीज असतात ते गाभण राहण्यासाठी वगैरे, त्याचे जे संख्या कमी असेल तर सिंगल पिल्लो होतं, जरी पिल्लू झालं सिंगल त्याचं वजन कमी राहतं, दुसऱ्या वेताला दूध कमी राहतं, असा प्रॉब्लेम दिसून येतो.
हं, हं, हं. तर शेळ्यामध्ये जंताचं जे जंतनाशक जे आपण म्हणतो, तर त्याचं किती दिवसाला किंवा किती महिन्याला दिलं पाहिजे आणि किती प्रमाणात दिलं पाहिजे?
बघा, शेळ्यांचं जंतनाशक हे 3 महिन्यातून एकदा करणं गरजेचं आहे मोठ्या शेळ्यांचं, आणि लहान कार्डांचं हे प्रत्येक महिन्या महिन्याला जंतनाशक करायला पाहिजे. कारण काय, आपण शेळ्यांना चांगला खुराक देतो, चारा देतो, पण पोटामध्ये जर जंत असतील तर ते बऱ्यापैकी जंतच खातात आणि शेळ्यांच्या शरीराला कमी लागू होतं.
हं.
तर त्यासाठी आपण जो खर्च करतोय त्याचा रिझल्ट आउटपुट चांगला मिळण्यासाठी आपण चांगला खुराक वगैरे देतोय, तर त्यासाठी जंतनाशक देणं गरजेचं आहे. जंत पोटामधलं मारणं गरजेचं आहे. तर त्यासाठी 3 महिन्यातून एकदा जंतनाशक करा, चांगला रिझल्ट मिळून जातोय.
बरं. म्हणजे असं ते जंतनाशक जे असतं ते गोळ्यामार्फत असतं का इंजेक्शन वगैरे असतं?
हा, गोळ्या आहेत, इंजेक्शन आहेत, लिक्विड आहेत. तर स्पेशली तुम्ही लिक्विड द्यायला पाहिजे, जसं की अल्बोमार आहे, निलजान आहे, फॅस्मिन आहे, हायटेक आहे. तर हे जंतनाशक तुम्ही अदलून बदलून देणं गरजेचं आहे. कधी पण एकच जंतनाशक कायम द्यायचं नाही, तर ते जंताला त्याचं सवय होऊन जाते, जंत बऱ्यापैकी मरत नाही त्याच्यामुळे.
कधी-कधी काय होतं की शेळ्यांना पोटफुगीचा प्रकार वगैरे होतो. मग त्यासाठी काय उपाय केला पाहिजे काय?
पोटफुगी झाल्यानंतर, म्हणजे पोटफुगी का होते, कारण एखादा आपण ओला चारा देतो तर त्याच्यामध्ये एखादी आळी असते, ती पोटामध्ये आळी गेली त्याच्यामुळे पोटफुगी होते.
बरं.
किंवा आपण एखादा घटक जास्त प्रमाणात देतो, जसं की खुराकामधला मका जास्त प्रमाणात खाल्ली, एखादी शेळी सुटली आणि तिनं मका जास्त खाल्ली किंवा गहू जास्त खाल्लं, त्याच्यामुळे पोटफुगी त्यांची होत असते.
हं, हं.
तर अशा वेळेस <clears throat> काय करायचं, शेळ्यांच्या डाव्या साईडला पोट असतं आणि उजव्या साईडला ते पिल्लांचं गर्भाशयाची पिशवी असते.
हं.
तर पोट फुगल्यानंतर डाव्या साईडला जर आपण हाणलं, असं दबदबा असा आवाज येतो, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, ॲडव्हान्स पॅरलेक्स जे औषध तुम्हाला सांगतोय तर ते औषध तुम्ही द्यायला पाहिजे.
हां.
सर्वसाधारण 100 ml पासून 50 ml पासून 100 ml पर्यंत ॲडव्हान्स पॅरलेक्स औषध द्या, त्याच्यामुळे पोटफुगी कमी होते. आणि अशा वेळेस त्या शेळ्यांना जुलाबही लागलेले असते, तर त्यावेळेस तुम्ही जुलाबही कमी करणं गरजेचं आहे, सॉरी जुलाबही होऊ देणं गरजेचं आहे. पोटफुगीवरती गावठी उपाय जर करायचं झालं तर काय करायचं, लिंबाची काडी घ्यायची, आणि त्या लिंबाच्या काडीला काय करायचं, दोन्ही साईडनं दोरी बांधायचे आणि शेळीच्या तोंडामध्ये धरायचे, बांधायचे असे वरून शिंगाला बांधायचे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे काय होतं, लिंबाची काडी कडू असते, त्यामुळे शेळी चावायला लागते आणि जसं जसं लय कडू लागतं तसं तसं जास्त काडी चावते आणि त्याच्यामुळे काय होतं, तिचा रवंथ फिरतो.
हं.
रवंथ फिरल्यामुळे पोटातील जे गॅस आहे ते बाहेर पडत असतो.
बरं.
तर त्यासाठी गावठी उपाय करा किंवा तुम्ही पॅरलेक्स औषध द्या, ब्लोटोसिल द्या, टायरेल द्या, कोणतेही हे तुम्हाला औषध सांगितलेले पॅरलेक्स, टायरेल, ब्लोटोसिल, तर हे औषध वापरताना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
तर जे बरेच शेतकरी ज्यांनी नवनवीन शेतकरी फार्म चालू करायला लागलेले असतात गोट फार्मिंगचं, तर मग त्यांना बाजारात खरेदी करायला जातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
अशा शेतकऱ्यांनी किती महिन्याचे बोकड असतील किंवा शेळ्या असतील, तर किती महिन्याचे बोकडापासून सुरुवात करूया आपण.
हम्म, हम्म.
तर बोकड जर खरेदी करायचे असेल तर किती महिन्याची बोकड खरेदी केली पाहिजे आणि कशा प्रकारे केली पाहिजे?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्ही आता बाजारात बघितलं तर काय होतं की तिथं लहान बोकडे येतात, 15 दिवसाचे बोकडे येतात, एका महिन्याचे बोकडे येतात आणि बऱ्यापैकी आपला कल असतो की 15 दिवसाची एका महिन्याची बोकड आपल्याला 2000 3000 मिळतात, कमी मध्ये बोकड घ्यायची आणि मग आपल्याला प्रॉफिट जास्त होईल, विक्री जास्त मध्ये करायचा आपला उद्देश असतो किंवा उद्दिष्ट असतात. पण बघा, कधी पण मी असं म्हणेन की 3 महिन्यापर्यंत, 2.5 महिन्यापर्यंत, कमीत कमी 2.5 ते 3 महिन्यापर्यंत तुम्ही त्या कार्डाला शेळीचं दूध पाजणं गरजेचं आहे.
बरोबर.
90% वाढ ही दुधावरती होत असते आणि वाढ होणार आहे आणि त्या टायमालाच त्याचं दूध जर बंद केलं तर त्याची वाढ कशी होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही बोकडांची खरेदी करताना त्या बोकडाचं वय कमीत कमी 2.5 ते 3 महिने असणं गरजेचं आहे. त्यानंतरच त्या वयोगटातीलच बोकड तुम्ही बोकड पालनसाठी खरेदी करणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा लहान बोकड खरेदी केलं तर ते एकतर मरतूक होते किंवा त्यांचं वजन वाढ होत नाही, तर असा प्रॉब्लेम होतो, रोगाला जास्त बळी पडतात.
वाढ. हं. हं, हं.
तर 2.5-3 महिन्याचे बोकड घ्या आणि बोकड खरेदी करताना तुम्हाला पारख असणं गरजेचं आहे की ह्या बोकडाचं खरंच ह्याचं वजन वाढ होऊ शकतं का, किंवा ह्याचं बोकड स्ट्रक्चर खूप चांगलं आहे, हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे.
म्हणजे बोकड किती महिन्याचं हे कळलं पाहिजे.
हा, आणि त्याच्यामध्ये योग्य किंमत लावता आली पाहिजे.
हं.
नाहीतर बऱ्यापैकी काय होतं की पुढचं कोणी पण असू द्या, किंमत थोडी जास्त सांगतात. तर त्यावेळेस आपल्याला समजायला पाहिजे की ॲक्युरेट ह्या बोकडाची किंमत हे 8,000च होते आणि आपण 8,000लाच घ्यायला पाहिजे.
हं, हं.
कधी पण पुढचा माणूस सांगताना 8,000 बोकडाची 14-15,000 किंमत सांगत असतो. योग्य तुम्हाला किंमत कळायला पाहिजे, पारख करता आली पाहिजे, तरच तुम्हाला बोकड पालन व्यवसाय चांगला परवडतो. कधी पण आपण बोकड खरेदी करायला गेलो तर ते आपण विचारलं किती दिवसाचं बोकड आहे, तर ते सांगतात 3 महिन्याचं आहे. पण ऍक्च्युली तो बोकड असतो 5 महिन्याचा, 6 महिन्याचा बोकड असतो. तर अशा वेळेस काय होतं की आपण 3 महिन्याचा बोकड समजून खरेदी करतो आणि आणल्यानंतर चारा खुराक देतो, पण त्याचं वजन वाढ होत नाही.
वजन वाढत.
तर सुरुवातीच एक 5-6 महिन्यापर्यंत वेट गेन होण्याची जी ग्रोथ आहे तर तो ग्रोथ फास्ट होत असते, नंतर ग्रोथ ही कमी होत असते.
ते
तर अशा मध्ये आपली फसवणूक होते. म्हणजे आपल्याला समजायला पाहिजे की ऍक्च्युली हे एवढ्याच दिवसाचं बोकड आहे. थोडंसं म्हणजे एवढं ॲक्युरेट कुणाला समजत नाही, पण अंदाज तरी आपला जुळला पाहिजे.
हं, हं.
त्यासाठी बेस्ट एक ऑप्शन आहे, तुम्हाला बोकड पालन व्यवसाय करायचा आहे तर त्यासाठी माझ्या अनुभवानुसार मी एक त्याच्यामध्ये सोल्युशन काढलंय. काय करायचं, शेळी पालनच करायचं आणि त्याच्यासोबत बोकड पालन करायचं. तर ते कसं करायचं, उदाहरण घेऊया, आपल्याकडे 10 उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आहेत, तर 10 शेळ्यांना 20 पिल्लं झाली, म्हणजे एका शेळीला 2 पिल्लं पकडले, 20 पिल्लं झाली.
2
तर त्यातले 50% पाटी समजू आपण, 50% बोकड समजू.
बोकड.
म्हणजे त्यातले 20 पिल्लामध्ये 10 बोकड आहेत आपल्याकडे. तर 10 बोकड आहेत ना, तर त्याच्यामध्ये काय करायचं, आपण लहानपणापासून बघतोय, जन्मल्यापासून कोणत्या बोकडाची वजन वाढ चांगली होते किंवा कोणत्या बोकडाचं स्ट्रक्चर चांगलं आहे, हे लहानपणापासून आपण बघत चाललोय.
हं, हं.
तर अशा वेळेस काय करायचं, 10 बोकडापैकी एक 7 बोकड 6 बोकडांची ग्रोथ खूप फास्ट होत असते. तीच बोकड काय करायचं, 2.5-3 महिन्यानंतर ठेवायचे आपल्याकडे, आणि बाकीचे जे 3-4 बोकडांची वजन वाढ होत नाही तर ते 2.5-3 महिन्यानंतर विक्री करायचे, आणि राहिलेली 6-7 बोकड आहेत ती सर्वसाधारण 5 ते 6 महिन्यानंतर विक्री करायची. ह्याच्यामुळे काय होतं की आपण बाहेरून बोकड आणायचा, ते साथीच्या रोगाचा प्रॉब्लेम, ह्याच्यामधून आपली रिस्क कमी होते.
हं.
आणि आपण बघतो की ह्या बोकडाची वजन वाढ चांगली होते, आपल्या वातावरणामध्ये सेट झालेला बोकड आहे, त्या चाऱ्याची सवय झालेली आहे, खुराकाची सवय झालेली आहे, म्हणजे त्याची ग्रोथ जी आहे ती कंटिन्यू ग्रोथ होणार आहे, त्याची ग्रोथ थांबणार नाही आणि साथीच्या रोगापासून बचावही होणार आहे. तर त्यासाठी शेळी पालन व्यवसाय करा आणि त्याच्यासोबत बोकड पालन व्यवसाय करा, रिझल्ट जबरदस्त मिळतोय.
सगळ्यात मोठा प्रश्न येतो की विक्रीचा. तर काही मोठमोठे फार्मवाले असतात, तर त्यांचं ती कंपनीसोबत काही जण करार करतात, तर काही व्यापाऱ्यांना आधीच बोलवून ठेवलेलं असतं त्यांनी.
बरोबर.
तर तुम्ही मार्केटिंग कशा प्रकारे करता?
शेळी पालन व्यवसायामध्ये एक सायकल आहे.
हं.
तर ह्याच्यामध्ये बघा, चारा, खुराक, मेडिसिन, मार्केटिंग आहे, हे सगळं परफेक्ट व्हायला पाहिजे. ह्याच्यामध्ये एक जर काही चुकलं तर आपल्याला प्रॉफिट होत नाही. म्हणजे जसं की तुम्हाला उदाहरण देतो, तुम्ही मार्केटिंग म्हणजे सोशल मीडिया यूज करताय चांगलं, मेडिसिन चांगलं देताय, पण चारा खुराक चांगला देत नाही, म्हणजे क्वालिटी प्राण्याची, पण ती प्राण्याची सांभाळणी व्यवस्थित नाही, तर त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही.
हं, हं. हं. हं, हं.
सायकल आहे ते परफेक्ट सगळं असणं गरजेचं आहे.
नक्कीच.
तर ह्याच्यामध्ये मार्केटिंग ही खूप महत्वाचा पॉईंट आहे. सुरुवातीला आपण <clears throat> जसं की उस्मानाबादी गावरांमध्ये काम करतो, तर ह्याच्यामध्ये मार्केटिंगला साठी आपण ते बोकड आहेत, पाटे आहेत, बाजारात घेऊन गेलो तरी काही अडचण नाही, तिथं मार्केटिंग होते.
हं. हं.
पण इश्यू कुठे येतो, कॉम्प्लिकेटेड विषय कुठं आहे, जे लोक हायब्रिड जातीमध्ये काम करतात, जसं की बिटल, शिरोही, सोजत जे आहेत, आफ्रिकन बोर आहे, तर ह्याचं प्राणी आपण बाजारात घेऊन जाऊ शकत नाही.
हं, हं. आफ्रिकन आहे. हं.
तिथे गेलं तर त्या लेवलचे कस्टमर नाहीत, त्यांना कटिंगसाठी प्राणी पाहिजेत.
हं, हं.
आपल्या प्राण्याची किंमत आहे 30 आणि 40 हजार आणि त्यांना पाहिजे 10 हजाराचा 8 हजाराचा बोकड.
तर ते हे होत नाही. तर त्यासाठी सोशल मीडियाचा यूज करणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
जी लोक सोशल मीडियाचा यूज करतात, जसं की इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, ह्याचाच यूज करावा लागतो. कारण ही हायब्रिड जातीचे जे प्राणी आहेत ना, ते चॉईस घेणारे जे कस्टमर आहेत ते चॉईस करून आहेत. म्हणजे समजा पंढरपुरात एक आहे, हा मोजकेच आहेत, सोलापूरमध्ये एक आहे, मुंबईला एक आहे, तर तिथपर्यंत आपण पोहोचणार कसं?
मोजकेच आहेत. हां. हं, हं. बरोबर.
तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे सोशल मीडियाचा यूज.
Social media. हं, हं.
आता ह्याच्यामध्ये सोशल मीडियाचा यूज करा म्हणणं सोपं आहे, पण बऱ्यापैकी लोकांना ते नको वाटतं किंवा ते कॉम्प्लिकेटेड विषय वाटतो, सोशल मीडियावरती बोलता येत नाही किंवा ते जरा थोडंसं हे वाटतं.
बरोबर. हं, हं. हं, हं.
तर त्यांच्यासाठी आपण खरेदी विक्रीचं ॲप्लिकेशन काढलेलं आहे.
बरं.
आता माझं जर सांगायचं झालं तर माझी सगळी विक्री तुम्हाला सांगतो बुकिंग पद्धतीने चालतंय.
बरं.
माझ्याकडचे जे प्राणी आहेत ते लहानपणीच लोक बुक करतात, पण बाकीच्या लोकांना प्रॉब्लेम जास्त येतोय. माझ्याकडे ट्रेनिंग घेणारी लोक आहेत, त्याच्यानंतर मी कन्सल्टन्सी करतोय, त्या सगळ्यांना प्रॉब्लेम येतोय.
हं.
त्या सगळ्यांचं सोल्युशन काढायचं म्हणलं त्यासाठी आपण खरेदी विक्रीचं एक ॲप्लिकेशन काढलं आहे मोबाईल अँड्रॉइडसाठी. तुम्ही प्ले स्टोअरवरती CK farm जर सर्च केलं तर तिथं ते ॲप्लिकेशन येतं आहे.
बरं. हां.
सिम्पल आहे, मराठी भाषा आहे, हिंदी आहे आणि इंग्लिश आहे, तीन भाषामध्ये आपण ऑल इंडियामध्ये काम करतोय.
इंग्लिश. बरं.
थोडक्यात सांगायचं झालं, shaadi.com ते जे आहे ते वर आणि वधू ह्यांची दोघांची ओळख करून द्यायचं, हाच हेतू आपला आहे.
हं. बरं.
म्हणजे घेणाऱ्या आणि देणाऱ्यांची ओळख करून द्यायचं, हे आपल्या ॲप्लिकेशनचा हेतू आहे.
हं.
म्हणजे जसं की समजा तुम्हाला तुमच्याकडचं एक बिटलचं बोकड आहे, त्याची तुम्हाला विक्री करायची आहे, तर त्यावेळेस काय करायचं, त्या बोकडाचा फोटो काढायचा, त्याचा डिटेल टाकायचे, जसे की त्याची किंमत आहे, त्याच्यानंतर जात आहे, वजन आहे, थोडक्यात डिटेल बेसिक माहिती टाकायची, सगळे मराठीमध्ये, त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत सगळे.
हं, हं. वजन असेल.
आणि ते टाकल्यानंतर ते त्याचा फोटो, आपला ॲड्रेस आणि फोन नंबर अपलोड करायचा. ते OTP system आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फसवणूक नाही.
हं.
त्या सगळ्यांचं रेकॉर्ड माझ्याकडे राहतंय, कोणी पोस्ट केले वगैरे हे ते सगळ्यांचं रेकॉर्ड आहे आपल्याकडे. तर पोस्ट केली, पोस्ट केल्यानंतर ते ॲप्लिकेशनवरती सगळ्यांना दिसतंय. मग ते आपल्याकडे जे लोकांनी ॲप्लिकेशन डाउनलोड केलं त्या सगळ्यांना ती पोस्ट दिसणार.
हं, हं.
आपल्याकडे परराज्यातही लोक आहेत, आपल्या महाराष्ट्रामधले सगळे आहेत, आणि ज्यांना तो प्राणी आवडतोय तर ते काय होतं की त्या ॲप्लिकेशनवर गेलं आणि त्या <clears throat> पोस्टवर जर क्लिक केलं तर त्या प्राणी सगळी डिटेल येते, वजन, किंमत, ॲड्रेस, फोन नंबर.
हं, हं. हं, हं, हं.
आणि तो म्हणजे एक समजा उदाहरण घेऊया, मी त्या बोकडाची पोस्ट केली आणि तो बोकड जो आहे तो मुंबईमधील एका कस्टमरला पसंत पडला, तर तो डायरेक्ट त्याच्यानंतर मला कॉल करू शकतोय.
हं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढची स्टेप आहे, म्हणजे असं नाही की ह्याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला तो कमिशन खातेत भरपूर किंवा तिथं लॉस होतोय, तिथं फसवणूक होते, असं काय नाही.
हं, हं, हं.
फक्त दाखवायचं आपल्याला. त्याच्यानंतर जी प्रोसेस आहे, डायरेक्ट घेणारे देणारे का फोनवर आहे, मग मुंबईमधला जो कस्टमर तो मला फोन करणार, त्याच्यानंतर ते फोनवरती हे होणार, त्याचे बोलणार, व्यवहार होणार आणि समोर समोर तुम्ही जाऊन डायरेक्ट व्यवहार करा, अशा पद्धतीनं आपण केलेलं आहे.
हं, हं.
ह्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला चॉईस करायला कस्टमर मिळतात.
बरं, बरं.
आणि त्याच्यामध्ये योग्य मोबदल्यामध्ये आपली विक्री होते.
हं.
तर त्यासाठी सगळ्यांनी ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्याचा लाभ घ्या.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. पुन्हा एकदा काय ॲप्लिकेशन होतं सांगा ना?
ॲप्लिकेशनचं नाव आहे CK Farm. Play स्टोअरला जसं आपण व्हॉट्सअप घेतो, इंस्टाग्राम घेताना जसं सर्च करतो तसं तुम्ही तिथं CK Farm search करा.
हं, हं.
एक नंबरला आपले ॲप्लिकेशन येत आहे, ते इन्स्टॉल करा. सोपं आहे, त्याच्यामध्ये काही अवघड नाही.
नक्कीच.
तुम्ही लॉग इन करा किंवा तिथं गुगलद्वारेही लॉग इन होत आहे. क्लिक केलं का डायरेक्ट तुम्ही मेलला क्लिक केलं का बाकी ऑटोमॅटिक सगळं हे होऊन जात आहे.
ओके, धन्यवाद.
अशा पद्धतीने केलं.
तर जे नवीन शेतकरी आता सुरुवात करतील, ज्यांना फार्म सुरू करायचा आहे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
त्यांना सल्ला द्यायचं म्हणलं तर छोटी सुरुवात करणं गरजेचं आहे आणि तुम्ही परफेक्ट नॉलेज घ्या, अनुभव घ्या.
हं, हं,
तुम्हाला शेळी पालन करायचं आहे, तुम्हाला बोकड पालन करायचं आहे, तुम्हाला दूध व्यवसायामध्ये करायचं आहे. आता ही सानेन जातीमध्येही लोक काय करतात म्हणजे दुधापासून चीज, पनीर वगैरे हे पण करतात. कोणताही तुम्ही व्यवसाय करायचा तुम्ही ठरवलेला आहे तर त्याच्यामध्ये डीप नॉलेज घ्या. त्याच्यामध्ये फार्म जे आहेत ऑलरेडी काम करतात ह्याच्यामध्ये, तिथं जावा, त्यांचं नियोजन बघा आणि त्याच्यानंतर छोटी सुरुवात करा.
हं. तर एक माझा एक प्रश्न असा होता, की आता समजा एखाद्या शेतकऱ्याला एक 10 शेळ्यापासून सुरुवात करायची आहे.
हम्म.
पण तिने चाऱ्याचं जे नियोजन असतं, हिरवा चारा तुम्ही जे म्हटला, तर शेतामध्ये आपण तुम्ही जे एवढं केलेलं आहे, घास वगैरे असेल, मेथी घास असेल, तर त्याचं नियोजन आधी किती महिने केलं पाहिजे?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जेणेकरून समजा आपण आज 10 शेळ्या आणल्या, तर त्यांना ते चारा लगेच टाकता आला पाहिजे, चालू झाला पाहिजे.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
हां.
समजा आपल्याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्ही शेळ्या आणायच्या आधी 3 महिने तुम्ही चाऱ्याची लागवड करणं गरजेचं आहे.
बरं.
कारण मेथी घास, दशरथ घास, तुती वगैरे हे पहिल्या कापणीला यायला सर्वसाधारण 2, 2.5, 3 महिने लागतात.
बरोबर.
नाहीतर आपण क्वालिटीच्या शेळ्या आणतो आणि आपल्याकडे चारा नाही, मग काय उपयोग नाही, कारण त्यांनी खराब होणार आहे.
हं.
त्यांनी खराब झालं तर प्रोडक्शन व्यवस्थित मिळणार नाही, करडांची तब्येत खराब होणार आहे. 10 म्हणजे 20,000ला बोकड जाणार ते तुमचं 10,000ला जाणार आहे.
हं, हं.
चाऱ्याची लागवड करणं खूप महत्वाचं आहे. चारा, खुराक, मेडिसिन, लसीकरण, जंतनाशक आणि मार्केटिंग हे 6 पॉईंट खूप महत्वाचे आहेत.
हं, हं.
ह्याच्यात तुम्ही एकाच जरी चुकला तरी तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये तुमचा लॉस होणार आहे.
नक्कीच. ओके. तर धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ दिला आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर एक तुम्ही म्हटला की कार्यशाळा पण तुम्ही घेता ऑनलाईन आणि ऑफलाईन पण घेता का?
आता अजून तरी ऑफलाईन घेतलं नाही, पण पुढच्या महिन्यापासून आपण ऑफलाईन ट्रेनिंग घ्यायचं नियोजन आहे.
हं,
पण आता सध्या मी ऑनलाईन पद्धतीने ट्रेनिंग घेतोय.
हं.
आतापर्यंत जवळपास 400 प्लस लोकांनी माझ्याकडे ट्रेनिंग घेतलेलं आहे. 1 तारखेपासून आपण 10 तारखेपर्यंत ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, गुगल मीटवरून ट्रेनिंग घेतोय.
बरं, किती वेळ असते?
दररोज संध्याकाळी 6:30 ते 8:30 आपण एक 1.5 ते 2 तास आपण लाईव्ह ट्रेनिंग घेत असतो.
बरं, बरं.
त्याच्यामध्ये सगळं शिकवतो, चारा, खुराक, मेडिसिन, मार्केटिंग. आणि त्याच्यानंतर ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला ग्रुपला ॲड केलं जातं आणि कंटिन्यू आपला सपोर्ट राहतो. म्हणजे तुम्हाला काय अडचण झाली एखाद्या शेळीला काय आजार झाला तर त्यासाठी कंटिन्यू तातडीने उपचार सांगितला जातो. अशा पद्धतीने आपण ट्रेनिंग घेतोय.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही अडचणी असतील किंवा आमचे काही प्रश्न राहिले असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या शेतकऱ्याचा नंबर आपण दिलेला आहे. कधीही कॉल करून माहिती विचारू शकता, चालेल ना?
हा, चालतंय, काय अडचण नाही.
का तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आणि ह्यांचा ॲड्रेस तर ह्यांनी फार्मचा सांगितलेला आहे सुरुवातीलाच, तर कधी व्हिजिट केलं तरी काही अडचण नाही ना शेतकऱ्यांनी?
हा, काही अडचण नाही.
तर धन्यवाद.
फक्त येण्याच्या आधी फोन करून या, कारण पुढचं काही शेड्यूल ठरलेलं असतं आणि मी फार्मवर नसेल तुम्ही येणार तर मग बाहेरून तुम्ही लांबून येणार असेल तर त्याच्यामध्ये थोडं हेलपाटा होऊ शकतो तुमचा.
ओके. ओके.
याच्या आधी फोन करा आणि तुम्हीही वेळात वेळ काढून आमचं जे काही शब्द किंवा आमचा जो संघर्ष लोकांपुढे मांडण्याचं काम करताय त्याबद्दल मी आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.